जय पवारांच्या बहारीनमध्ये ग्रँड विवाह सोहळा, संगीत मेहंदीच्या कार्यक्रमाला खास ड्रेस कोड, फक्त चारशे जणांना निमंत्रण. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आणि खासदार सुनेत्रा पवार यांचा मुलगा जय पवार याचा विवाह सोहळा येत्या आठवड्यात बहरीनमध्ये पार पडतो आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा विवाह सोहळा चार, पाच आणि सात डिसेंबर रोजी बहारीनमध्ये पार पडणार असून या समारंभासाठी पवार आणि पाटील कुटुंबियांकडून केवळ चारशे पाहुण्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. लग्न समारंभासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून फक्त दोनच नेते निमंत्रित केलं असल्याची माहिती समोर येते आहे. यात पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा समावेश आहे. पवार कुटुंबियांचा मोठा सोहळा असला तरी निमंत्रितांची संख्या मर्यादित ठेवण्यात आलेली आहे. जय पवार यांच्या लग्नाची पत्रिका हातात लागलेली असून त्यानुसार बहरीनमध्ये चार दिवसांचे पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. चार डिसेंबरला मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी मागील काही दिवसांपासून पवार पाटील कुटुंबियांची आणि पाहुण्यांची तयारी सुरू असून संपूर्ण कार्यक्रम परदेशात मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. विवाह सोहळ्यातील प्रत्येक कार्यक्रमासाठी स्वतंत्र ड्रेस कोड ठेवण्यात आलेला आहे. पवार कुटुंबियांचा हा परदेशातील विवाह सोहळा अधिक चर्चेचा विषय ठरतो आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.